नमस्कार मित्र हो, आपल्या कविता मनातली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी गीतांजली आणि आजची आपली कविता आहे, विनोदी कविता आहे, तू हात काप मी कापतो गळा. ही कवी उमेश ओवाळ यांची कविता आज आपण सादर करणार आहोत. फोनवर बोलताना एकजण बसमध्ये चिडला होता. तो माणूस थेट त्याच्या बायकोशी भिडला होता. त्याला आला होता बहुतेक तिचा भयंकर राग. म्हणाला, तुला आहे का नाही डोक्याचा भाग? माझ्या डोक्याला झालाय नुसता ताप. मी येईपर्यंत तेवढे दोन्हीही हात काप. ऐकून खरंच प्रवाशांची जाम टरकली. पायाखालची जमीन अक्षरशः सरकली. तो म्हणाला, तू हात काप मी कापतो गळा. ऐकणारे भीतीने कापू लागले चळाचळा. प्रवाशांनी हकीकत सारी चालकाला कळवली. चालकाने लगेच गाडी पोलीस स्टेशनला वळवली. पोलिसांनी हाणत मारतच सुरू केले त्यास झापायला. काय रे मूर्खा, कोणाचा गळा चालला होता कापायला? ठोकून चांगलाच जेलमध्ये टाकू लागला जेलर. तेवढ्यात तो ओरडला, अहो मी आहे लेडीज टेलर. बायकोला सांगत होतो फाडून ठेव कापड, पण काहीही न ऐकता तुम्ही दिली झापड. ऐकून पोलिसांची अक्षरशः भंबेरी उडाली. जमलेली गर्दी हास्यकल्लोळात बुडाली. धन्यवाद.